नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गंगाधाम सोसायटीच्या निवडणुकीत विद्याताई पाटील यांच्या पॅनलचा दणदणीत विजय. लातूरच्या गरुड चौक ते बसवेश्वर चौकच्या रिंग रोडवर असलेल्या वि- गंगाधाम सोसायटीची निवडणूक आज निवडणूक निर्णय अधिकारी डी बी कांबळे किनीकर यांच्या उपस्थितीत पार पडली. सकाळी नऊ ते दुपारी दोनपर्यंत मतदान पार पडल्यानंतर लागलीच मतमोजणी होऊन धर्माजी सोनकवडे यांच्या पॅनलचा पराभव करत विद्याताई पाटील यांच्या पॅनलचे अकरापैकी नऊ मतदानातून व दोन उमेदवार बिनविरोध आल्याने अकराच्या अकरा उमेदवार दणदणीत विजयी झाले. विजयी उमेदवार महेश कंकाळ, राजूसेठ आरे हलवाई, भरोसे अच्युत अशोकराव, जैन रवींद्र पद्माकर, करंजी संजय मल्लिकार्जुन, रावळ मनोजकुमार शरदकुमार, पाटील पद्मजा बालाजी, पाटील विद्याताई शशिकांत, रायबोळे उद्धव किसनराव, हरियाणी मीना जेठनंद हे अकराच्या अकरा उमेदवारांचा दणदणीत विजय झाला. या सर्वांना विजय घोषित करताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. शेवटी विजयी पॅनलच्या प्रमुख विद्याताई पाटील काय म्हणाल्या ते पहा.
गेली सात वर्षाचा काळ आम्ही भ्रष्टाचार मुक्त स्वच्छ असा कारभार केलेला आहे. असो विरोधकांकडे काही शब्द नसतात, त्यांनी आमच्यावर अ- अनेक टीका केल्या, माझ्या वैयक्तिक चारित्र्यापर्यंत केल्या. मला थोडं भूमी गरज बुवा, आपण आपल्या घरात बैठक घेतलेली आहे, कळलं पाहिजे, पण काही हरकत नाही. आज निवडणूक झाली, विजय झाला, आम्ही त्यांनाही सोबत घेऊन काम करू. ही शिकवण आम्हाला माझ्या नेत्यानं दिली. आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब, आदरणीय अमित साहेबांनी आम्हाला ही शिकवण दिली. निवडणूक झाली, प्रचार संपला, आज आम्ही विरोधकांना सुद्धा सोबत घेऊन काम करू. आमचा विरोध इथं संपलेला आहे. त्यांनी सुद्धा सांगितलेल्या सूचना आम्ही निश्चित पाळू, हे सुद्धा मी आपल्यासमोर शब्द देते. काकांच्या मार्गदर्शनासाठी, भोसले साहेबांच्या, बालाजी भाऊंच्या मार्गदर्शनासाठी आमची ही जी टीम आहे नवीन आलेली स्वच्छ शिक्षक टीम आहे.
Ratnapur news Latur.